आत्ताची महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहिली तर काल राज्यातून एक धक्कादायक ब्रेकिंग न्यूज समोर आली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झाल्याची बातमी समोर आली. शरद पवार यांचे पुतणे असलेल्या अजित पवारांच्या निधनानंतर संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. मात्र या घटनेनंतर लगेचच अनेक प्रश्न उपस्थित झाले. नमस्कार, मी अनुराग नंदकिशोर शिंदे, आपण बघत आहात Maha News 7. सर्वात मोठा संशय निर्माण झाला तो विकिपीडियाच्या अपडेटमुळे. अपघात घडण्याच्या जवळपास एकवीस तासांआधीच विकिपीडियावर अजित पवार यांचं निधन झालं असल्याची नोंद आढळून आली आणि इथूनच सोशल मीडियावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली. हे खरंच अपघात होतं की काहीतरी स्क्रिप्टेड होतं? ही फक्त दुर्घटना होती की यामागे काहीतरी राजकारण दडलंय? आता या सगळ्या घडामोडींमध्ये मुंबई महापालिकेचा महापौराचा मुद्दा अचानक केंद्रस्थानी येतो. मुंबईच्या बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासूनच दीर्घकाळ शिवसेनेचाच महापौर बसत आला. ही मुंबईची राजकीय परंपराच बनली होती. मात्र आज चित्र वेगळंच आहे. आज शिवसेना दोन गटात विभागलेली आहे आणि त्यामुळे महापौर पदाचं गणित पुन्हा एकदा उघड पडलं आहे. आता या राजकीय शक्यता समोर ठेवून पाहूया. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांनी हातमिळवणी केली आणि त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं बाह्य समर्थन मिळालं तर संख्याबळाचं गणित मोठा बदल होऊ शकतो आणि महापौर पद पुन्हा शिवसेनेचा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या हाती जाण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. हा मुद्दा महत्त्वाचा का ठरतो? कारण महापौर म्हणजे एक फक्त खुर्ची नाही, तो मुंबईवरचं प्रशासनिक नियंत्रण आणि हजारोंच्या कोटींचे ठेके आणि नियंत्रणावर प्रभाव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजकीय वर्चस्वाचं प्रतीक. आता प्रश्न असा उभा राहतो, जर हे समीकरण प्रत्यक्षात येण्याच्या मार्गावर होतं तर महापालिकेत सत्ता हाती येऊन पुन्हा हातातून जाण्याची भीती कुणाला वाटत होती? तर त्या भीतीमुळे राजकारणात हालचाली वाढल्या का? अर्थात अजित पवार यांच्या बाबतीत कोणतेही थेट आरोप केला जाऊ शकत नाही, पण अधिकृतपणे ही घटना अपघात असल्याचं सांगितलं जातं. शरद पवार यांनीही कोणतीही साजिश नसल्याचं स्पष्ट केलं आहे.
Ajit Pawar यांचा अपघाती मृत्यू हा महाराष्ट्राला एक प्रचंड मोठा धक्का आहे. एक कर्तृत्ववान निर्णय घेण्याची शक्ती ज्यांच्यात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला.
हे काही नुकसान झालं ते भरून निघणार नाही, पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. मी आज मीडियासमोर येणार नव्हतो, परंतु काही वृत्तपत्र हा अपघात याच्यामागे काहीतरी राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका कलकत्त्यावरून मांडली गेली. याच्यात राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे. त्याच्या यातना महाराष्ट्राला, आम्हा सर्वांना सतत असतात. कृपा करून इथं राजकारण आणू नये एवढंच सांगायचं.
पण या राजकारणात जेव्हा सत्तेचं गणित बदलू लागतं तेव्हा परंपरागत वर्चस्व धोक्यात येतं. तेव्हा प्रश्न विचारले जातात आरोपासाठी नाही तर सत्य शोधण्यासाठी. म्हणूनच आज चर्चेत प्रश्न आहे, हा सगळा घटनाक्रम निव्वळ योगायोगाचा खेळ आहे का, की मुंबई महापालिकेच्या महापौर पदाचा बदलत्या शक्यतांमुळे वातावरण तापलं होतं आणि या सत्ता समीकरणांचा काही अप्रत्यक्ष परिणाम झाला का? पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेली आहे, शिवसेना दोन गटात विभागली गेलेली आहे, सत्तेचं केंद्र बदलतंय आणि अजित पवारांच्या निधनानंतर ही हालचाल अधिक वेगाने होते. म्हणून प्रश्न उभा राहतो की ही सगळी घडामोड फक्त योगायोग आहे का, की महाराष्ट्राच्या राजकारणात एखाद्या मोठ्या बदलाची नांदी आहे? मुंबई महापालिका, राज्यातील सत्ता आणि पुढील निवडणुका यांवर याचा काय परिणाम होणार? ही केवळ एक दुर्घटना होती असं म्हटलं जात असलं तरीही राजकारणात अपघातही दिशा बदलू शकतात आणि महाराष्ट्र सध्या नेमका अशाच वळणावर उभा आहे. आणि आता इथूनच या प्रकरणाला एक वेगळीच राजकीय दिशा मिळते. या महाराष्ट्राच्या राजकारणात अपघात म्हणून ज्या घटनेकडे पाहिलं जातंय त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर एक जुना पण मोठा मुद्दा पुन्हा चर्चेत येतोय, तो म्हणजे महाराष्ट्रातील सिंचन घोटाळा. एक काळ असा होता की महाराष्ट्रात सिंचन हा विकासाचा विषय न राहता एक उद्योग बनलेला होता, असं आरोपांमधून सातत्यानं सांगितलं जात होतं. या सिंचन प्रकल्पांमध्ये कागदावर खर्च हजारो कोटींचा, पण जमिनीवर पाणीच नाही. धरण कागदांवर पूर्ण, पण शेत मात्र कोरडाच. या प्रकरणात हजारो कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचे आरोप झाले होते. वेगवेगळ्या अहवालांमध्ये, कॅगच्या निरीक्षणांमध्ये प्रकल्प खर्चात प्रचंड वाढ, नियम हे धाब्यावर बसवले अशा बाबी समोर आल्या होत्या. आणि याच सिंचन घोटाळ्याच्या चर्चेत अजित पवार यांचं नाव वारंवार घेतलं जात होतं.
त्या काळात विरोधी पक्ष, विशेषतः भारतीय जनता पार्टी बीजेपी यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. बीजेपीने तेव्हा स्पष्ट म्हटले होते, महाराष्ट्रातील सिंचन प्रकल्पामध्ये इतिहासातला सर्वात मोठा भ्रष्टाचार झाला आहे. हा घोटाळा उघड झाला तर अनेक मोठी नावे अडचणीत येऊ शकतात. तेव्हा प्रश्न असा उपस्थित झाला होता की हा सिंचन घोटाळा खरंच पूर्णपणे तपासला गेला का, की राजकीय सोयीसाठी काही फाईल्स बंद झाल्या? कोणाकोणाची नावे पुढे येणार होती जी कधीच आली नाहीत? आज अजित पवारांच्या विमान अपघातानंतर तोच जुना प्रश्न पुन्हा विचारला जातोय. हा सगळा फक्त एक दुर्दैवी अपघात होता की सिंचन घोटाळ्यासारख्या जुन्या प्रकरणांच्या धाग्यांशी या घटनेचा काही संबंध आहे? पण महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर इथे प्रत्येक अपघातामागे प्रश्न विचारले जातात आणि प्रत्येक प्रश्नामध्ये एखादा इतिहास असतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेली आहे, शिवसेना विभागलेली आहे, बीजेपी सत्तेत मजबूत आणि जुन्या घोटाळ्यांच्या फाईल्स पुन्हा उघडण्याची चर्चा सुरू आहे. म्हणूनच हे प्रश्न उपस्थित होणं टाळता येणार नाही की सिंचन घोटाळ्यांच्या फाईल्स खरंच पुन्हा उघडल्या गेल्या असत्या का? काही मोठी नावं अडचणीत येणार होती का? की हा सगळा केवळ योगायोगाचा भयंकर खेळ आहे? आज उत्तर कोणाकडेही नाही, पण एक गोष्ट नक्की आहे, मुंबईचा महापौर कोण असेल यावर महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरणार आहे. Bureau report, Maha News seven.